वाळूज महानगर परिसरातील 21 ग्रामपंचायतीच्या निवडणुका शांततेत पार पडल्या. पाऊस सुरू असतानाही मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. वाळूज महानगर परिसरातील जवळपास 21 गावातील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला मंगळवारी सकाळी 7:30 वाजता सुरुवात झाली. मात्र 1.5 महिन्यापासून विश्रांती दिलेल्या पावसाने ऐन मतदानाच्या दिवशी सकाळपासूनच रिमझिम सुरू केल्याने उमेदवारांची धावपळ उडाली होती. दिवसभर पावसाची रिमझिम सुरू असल्याने मतदारांना मतदान केंद्रापर्यंत वाहनांची व्यवस्था उमेदवारांकडून करण्यात आली होती. यावेळी ग्रामपंचायतीच्या निवडणुका शांततेत पार पडाव्यात आणि कुठलाही गैरप्रकार घडू नये यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशावरून वाळूज पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या 15 ग्रामपंचायतीच्या 47 बूथवर पोलीस निरीक्षक धनंजय येरुळे तर वाळूज MIDC police Thane हद्दीत येणाऱ्या 7 गावातील 49 बूथवर पोलीस निरीक्षक रामेश्वर थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास 200 कर्मचाऱ्यांचा कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी रांजणगाव, शेणपुंजी, जोगेश्वरी, घाणेगाव, कासोडा, अंबेलोहळ, पंढरपूर, वळदगाव, पाटोदा, वाळूज, नारायणपूर, लांजी अशा 21 ग्रामपंचायतीच्या निवडणुका शांततेत पार पडल्या.
29 seconds.